रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. वाव, किती सुंदर बाही आहे, एकदम मस्त अशी फुग्गा बाही मी बनवून घेतलेली आहे ह्या ब्लाऊजसाठी. तर तुम्हाला ह्या बाहीच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही नसेल तो व्हिडिओ बघितलेला तर नक्कीच बघा. आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देणार आहे. तर आज आपण ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघणार. बोट नेकमध्ये बत्तीस मापाचा ब्लाऊज बोट नेकमध्ये मी कटिंग करून घेणार आहे. ज्या मैत्रिणींना प्रश्न पडतो की बोट नेक बघा, मागे बोट नेक आणि पुढे डीप नेक तुम्हाला घ्यायचा आहे, तर मग शोल्डर आणि मुंडा खोलीमध्ये काही चेंजेस करायचे असतात का, तेच तुम्हाला आज इथं बघायला मिळणार आहे. तर मी उंची प्लस एक इंच घेतलेला आहे आणि शोल्डर तसंच मुंडा खोली मार्किंग करून घेतलेले आहे. बत्तीसचं माझं इथं माप आहे कस्टमरचं, तर मी साडेसहाचं शोल्डर घेतलेला आहे आणि साडेसहाचा मुंडा घेतलेला आहे, मुंडा खोली. आता फ्रंट पार्टसाठी मी मार्किंग केली तर बॅक पार्टहून फ्रंट पार्टमध्ये उंचीला मी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. शोल्डर मी साडेसहा घेतलेला आहे, मुंडा खोली मी साडेसहा घेतलेली आहे. इथं एक इंच आतमध्ये घेतलेला आहे फ्रंट मुंड्याचा आकार देण्यासाठी. गळा रुंदी मी इथं साडेतीन इंच घेतलेली आहे आणि गळा बघा पुढचा डीप आहे, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही पुढचा डीप गळा घेऊ शकता. मी तर नॉर्मल असा व्ही आकारात गोल शेप दिलेला आहे. टक्स पॉईंट, परत आडवा टक्स आणि उभा टक्स. मी आडवा टक्स घेतलेला आहे बरोबर चार इंचावरती आणि उभा टक्स म्हणजेच वरून टक्स पॉईंट घेतलेला आहे आपण छातीच्या चौथा प्लस एक इंच. प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे. या बाजूला दोन इंच घेत आपण असा कट टू कट आकार तयार केलेला आहे. तिथं आता राऊंड शेपमध्ये मी प्रिन्सेस कटचा आकार इथं देऊन घेतलेला आहे. बोटनेकमध्ये मी प्रिन्सेस कट बनवते. खाली कमरेचा चौथा प्लस त्यामध्ये टक्ससाठी घेतलेला अडीच इंच, नेहमीची शिलाई मार्जिन दोन इंच आणि एक इंच अजून एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण डायरेक्टच कापडवर आपण कटिंग करतोय आणि मग जो जॉईंटसाठी जाणार आहे आपला कापड त्यासाठी आपण एक इंच मार्जिनला जास्त घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण अस्तरची कटिंग करून घेतोय. तर बघा हे जे बोटनेक आहे याला मी अजून शोल्डर उतार दिलेला नाही आहे, तर शोल्डर उतार मी जेव्हा ब्लाऊज स्टिचिंग करेल तेव्हाच मी देणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने जर का तुम्ही प्रिन्सेस कटची कटिंग करणार तर तुमचा ब्लाऊजला जो आहे तो पफ एकदम परफेक्ट असा येणार आहे आणि ब्लाऊज फिटिंगला देखील खूप सुंदर असं येणार आहे कस्टमरला.
तर आता ह्या ब्लाऊजमध्ये आपल्याला पफ स्लीव्ज बनवायची आहे. इथं अजून एक महत्त्वाची माहिती देते. कस्टमरने मला फोटो टाकलेला होता की मला अशा पद्धतीची स्लीव्ज आणि नेक डिझाईन देखील मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी सेम त्या पद्धतीने बोटनेकमध्ये गळा बनवलेला आहे आणि स्लीव्ज देखील मी तशाच पद्धतीने बनवून घेतली. त्यासाठी सर्वप्रथम मला फ्रंट आणि बॅक कटिंग करणं खूप गरजेचं आहे. तर मी एकदम कमीत कमी कापडमध्ये हे दोन्ही पार्ट कटिंग केले आणि जेवढा काही आता कापड शिल्लक आहे त्यातून आपण ही जी बॉर्डर आहे त्याला बरोबर एक ते दीड इंच कापड राहील वरती असं मी कट करून घेतलेलं आहे, कारण हा डायरेक्ट कापडवरती वर्क आहे, ही काही लेस नाही आहे. म्हणून आता हा कापड आणि ही बॉर्डर आपण बाजूला ठेवणार, कारण यामध्ये आपण स्लीव्ज बनवून घेतलेले आहेत आणि स्लीव्जचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता इथं आपण बघणार आहेत boat neck. बोट नेकसाठी मी वरची जी गळा रुंदी आहे ती साडेतीन घेतली, गळा उंचीला देखील साडेतीन घेतलेला आहे आणि बोट नेकचा आकार दिलेला आहे. इथं आता खाली आपण तोच काटकोन वाढून घेतलेला आहे, जेवढा गळा हवा असेल मागचा तेवढा, आणि त्यामधून एकदम छान असा गोल आकार दिलेला आहे. गोल आकार जर का तुम्हाला वाटत नसेल परफेक्ट झालेला आहे कटिंग, तर परत मी त्याची घडी घालत अजून कट केला, बरोबर गोल आकारात असा आपला हा गळा कट झालेला आहे. आता मी इथं बघा शिध्या कापडवरती अस्तर ठेवून घेतलेला आहे. सर्वप्रथम मी गळ्यावरती टिप टाकणार, त्यानंतर आपण आतील वेस्टेज पार्ट कट करणार आहेत. कापड खूप काटकसरीचं आहे. बघा कापडबद्दल सांगायचं राहिलं तुम्हाला, ब्लाऊजचे आपण पफ स्लीव्ज बनवलेले आहेत, तर कस्टमरला तशी स्लीव्ज हवी होती. मग आपण डिझाईन बघितल्यानंतरच आपल्याला कळतं की आपल्याला कुठल्या डिझाईनसाठी कुठला म्हणजे कापड कितीचा लागणार आहे. तर ह्या ब्लाऊजसाठी मी पाव मीटर कापड अजून एक्स्ट्राचा मागवलेला आहे कस्टमरकडून. तर पाव मीटर म्हणजेच पंचवीस सेंटीमीटर कापड आपल्याला जास्तीचा लागलेला आहे, कारण ह्या स्लीव्जला या ब्लाऊजच्या स्लीव्जसाठी मागे खाली त्याला आपण दोन इंचाची फ्रील लावून घेणार आहेत आणि फ्रीलमध्ये आपल्याला भरपूर असं कापड लागत असतो. तर मी बरोबर पाव मीटर कापड कस्टमरकडून मागून घेतला. तर ब्लाऊज पीसचा जो आहे तो पूर्णपणे कापड आपल्याला कामात आलेला आहे, म्हणजेच आपण पूर्ण कापडचा योग्य तो वापर केला. आता हा जो काही गळा मी कट केला गोलवाला, त्यातून जो ठसा निघालेला आहे त्या ठशामध्येच मी ह्या बोटनेकसाठी मागे जो बो बनवतात लावण्यासाठी जो बो बनवायचा आहे आपल्या शोचा, तो मी इथं याच्यात बनवलेला आहे. आणि जो कापड मी मागवलेला आहे पाव मीटर, त्यामध्ये आपण त्या बोच्या खाली ज्या पट्ट्या आहेत लावून घेतलेल्या शोच्या, त्या बनवून घेतलेल्या आहेत.
बघू शकता अशा पद्धतीने मी माझे कामं फटाफट फटाफट करत असते आणि तुम्हाला खूप असं म्हणजे बघायला मिळतं इथं की मी क कशा पद्धतीने ब्लाऊज शिवून घेते. आणि बघा, ज्या मैत्रिणींना बोटनेकचे गळे असे बनवायचे असतात की त्यांचे पॉईंट जुळलेले असतात किंवा तिथं दोरी लावलेली असते आणि मग काय होतं, जेव्हा तुम्ही कटिंग करतात आणि स्टिचिंग करतात तेव्हा यांच्यातला जो गॅप आहे तो खूप जास्तीचा येतो. म्हणून काय करायचं असतं तुम्हाला, अशा पद्धतीने तुम्ही सर्वप्रथम आतील गळ्याचा आकार देऊन गळा व्यवस्थित फिनिशिंग करा आणि मगच नंतर वरचा गळ्याचा आकार द्यायचा आणि मग वरच्या गळ्याला अशा पद्धतीने तुम्ही पट्टी लावू शकता की जेणेकरून एकदम परफेक्ट असा आकार आपल्याला मिळतो आणि प्रॉपर आकारात आपला हा जो काही गळा आहे तो तयार होऊन मिळतो आपल्याला. तर अशा पद्धतीने मी इथं गोल गळ्यावरती पट्टी लावून घेते. गळ्याला गळपट्टी लावत असताना मी दोन तीन ठिकाणी प्लेट्स घेतलेल्या आहेत गोल आकारावरती. गोल आकारावरती आपण प्लेट्स घेतो तेव्हा एकदम परफेक्ट असा आपल्याला गळ्याचा आकार मिळत असतो. आता इथं अगदी पॉईंट बघा, आपण जर का इथं मध्ये कट लावला असता आणि पॉईंट तयार केले असते तर आपला आतील जो स्पेस आहे तो खूप असा मोठा झाला असता, गॅप जास्तीचा आला असता. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही बनवणार बोटनेक तर खूप सुंदर असा लुक तुम्हाला इथं मिळणार आहे. आता मी इथं टक्स घेते. नेहमीची सवय असल्यामुळे मोजून मापून न घेता डायरेक्टच मी असं बरोबर शोल्डरच्या सरळ फोल्ड करायचं आणि गळ्याच्या खालीच आपल्याला टक्स घ्यायचा असतो. आता मी याला मॅच होईल अशी लेस शोधते, कारण माझ्याकडे लेस पण अवेलेबल असतात. तर सिल्वर कलरचा म्हणजे स्टोन वर्क आहे बॉर्डरवरती, म्हणून मी इथं सिल्वर कलरची लेस घेतली आहे. तर बघा फिनिशिंग कशी येईल तुमच्या कामाला, त्यासाठी तुम्हाला स्वतःला काळजी घ्यायची आहे आणि फिनिशिंग येण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करणार तेव्हाच तुमच्या कामाला फिनिशिंग मिळणार आहे. मी इथं धागा चेंज केलेला आहे, सिल्वर कलरची मी लेस लावून घेते, तर मी वरती धागा देखील चेंज करून घेतलेला आहे. ज्या रंगाची लेस लावतो त्याच रंगाचा आपल्याला धागा लावून घ्यायचा आहे. आता गळ्यावरती लेस लावत असताना मी बरोबर सेंटरचा जो पॉईंट आहे तो सोडलेला आहे आणि जिथं आपला गोल आकार व्यवस्थित मॅच होते तिथूनच मी ही लेस लावायला सुरुवात केलेली आहे. कारण वरती देखील आपण गळ्याला लेस लावू तेव्हा बरोबर एकाच लेसमध्ये आपला हा जो काही वरचा बोटनेकचा गळा आहे तो कव्हर होणार आहे. आणि ही जी काही लेस आहे माझी ती सिंगल स्टिचिंगने स्टिच होणारी आहे, म्हणजे एकच टिप टाकण्याची आपल्याला तिथं गरज आहे. बघा अशा पद्धतीने.
ओके, आता जसं की सांगितलं मी तुम्हाला, मी ह्या ब्लाऊजच्या स्लीव्ज जेव्हा बनवून घेईल तेव्हाच मी उरलेल्या कापडमध्ये तो बो तयार करणार आहे. कारण बघा स्लीवची डिझाईन खूप मेन आहे. स्लीवची डिझाईन बनल्यानंतर मला कापड शिल्लक राहतोय का, मगच मी बो बनवलेला आहे आणि मग तेव्हा लावून घेतलेला आहे. तर तो बो कसा बनवायचा हे मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आता आपण इथं फ्रंट पार्ट घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. एकाच बाजूचे व्हायला नको आपले जे पार्ट असतात ते फ्रंट पार्टचे, म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला स्टिचिंग करायचं आहे. मग असं पलटवून घ्यायचं, लगेच अस्तर आपल्याला त्याच्यावरती पलटवून घ्यायचं आहे. आणि गळ्यावर मी टीप टाकून घेते, कारण अल्टरचा गळा आपल्याला करायचा आहे. खूपच गरम होते म्हणून मी फॅन लावून बसलेले आहे स्टिचिंग करताना. तर मग कापड उडायला नको, तर एकत्र मी दोन्ही पार्ट सोबतच इथं स्टिचिंग करून घेते. दोघांवरती मी सोबत काम करते. आता गळ्यावर आपण दापटीप टाकून घेतली, परत त्याला फोल्ड करत आपण एक टीप देतोय. संपूर्ण अस्तर आपल्याला मेन कापडला अटॅच करायचा आहे. एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो देखील आपण इथं कटिंग करणार आहेत. ओके, आता आपण साईड पॅटर्न त्याला अटॅच करून घेणार. तर आपण हे जे साईड पॅटर्न लावतो ते खालच्या बाजूने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि लावत असताना आपल्याला कुठंच कुठलंच पार्ट ताणतून करायचं नाही आहे. बघू शकता किती सुंदर पफ तयार झालेला आहे. वास्तविक हे ब्लाऊज आहे बत्तीस मापाचं, तरी मी तुम्हाला लावून दाखवलेलं आहे, कारण बघा मला सवय आहे तशी. मी जेव्हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून घेते तेव्हा मी बघते पफ व्यवस्थित क्रिएट झालेला आहे आणि तो छान व्यवस्थित बसतोय का, तर हो एकदम परफेक्ट बसतात. रोजचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत असते, तर त्यामध्ये अगदी फक्त जे मशीन जवळ आहे तेवढंच तुम्हाला दिसत असतं. तर वारंवार आजचा हा जो काही ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण बोटनेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमचे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करणार तर नक्कीच तुमच्या कामाला फिनिशिंग मिळणार आहे. कारण बघा मी व्यवस्थित ब्लाऊज शिवत असताना दोन्ही पार्ट सारखे येत आहेत का हे मी वारंवार चेक करत असते स्टिचिंगच्या वेळेस. जर का तुम्ही चेक करत नसणार मग तुमच्या इथं कमी जास्तपणा होत असतील आणि मग बऱ्याचशा वेळेस बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आमची I hook पट्टी लहान मोठी होत असते. असं कामुळे होतं? कारण तुम्ही इथं चेकिंग करत नाही आणि ब्लाऊज कसं चेक करायचं असतं, कुठून चेक करायचं असतं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. आता हे दोन्ही पार्ट मी सोबतच बनवते. तुम्ही जर का बिगिनर्स आहात तर तुम्ही तुम्ही देखील दोघी पार्ट सोबत बनवा.
पुढचे फ्रंट पार्टचे जे दोन्ही पार्ट आपण बनवतो ते तुम्ही सोबत स्टिचिंग करा. बऱ्याचशा वेळेस काय होतं, आता मी क्लासेस पण घेते, ऑफलाईन पण क्लास चालतात, तर बऱ्याचशा मैत्रिणी एक एक पार्ट पूर्ण रेडी करतात. आधी लेफ्ट साईडचं करतील, मग राईट करतील. मग अशामुळे काय होतं, तुमचे जे पार्ट आहेत ते कमी जास्तपणा तुमच्या तिथं येत असतो. जेव्हा तुम्ही सोबत त्यांची स्टिचिंग करणार तेव्हा तुम्हाला ते एकदम चांगल्या प्रकारे जमणार आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असं माझं इथं आलेलं आहे. आता मी इथं बॅक आणि फ्रंट एकमेकांवर ठेवून मॅच करणार, कमी जास्तपणा आहे तो काढून घेणार, परत याला आपल्याला शोल्डर उतार द्यायचा बाकी आहे तो देणार आणि साईडला देखील मी व्यवस्थित असं सारखं करणार आहे. आणि मग नंतर मी स्लीव्ज तयार झाल्यावर त्याची फिटिंग करून घेणार आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे महत्त्वपूर्ण टिप्स आणि ट्रिक्ससोबत. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा हे जे ब्लाऊज आहे ते कस्टमरला कसं बसलेलं आहे अंगात घातल्यावर, याच्यात देखील फोटो मी तुम्हाला बाजूमध्ये दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.